नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी फक्त बोलण्याने येते आणि म्हणूनच आपण बोलण्याचा सराव करतो आहे. आज मी तुम्हाला पॅसिव्ह व्हॉइस शिकवणार आहे. पॅसिव्ह व्हॉइसमध्ये एखादं वाक्य कसं बोलायचं, पण पहिल्यांदा ही गोष्ट आहे सर, पॅसिव्ह व्हॉइस म्हणजे काय ते पहिल्यांदा सांगा. सो बघा, सिम्पल गोष्ट आहे, जेव्हा आपण एखादं वाक्य बोलतो त्यावेळी जो पहिला शब्द यूज करतो तो जनरली सब्जेक्ट असतो. म्हणजे कसं, तर आत्ता समजा तुम्हाला एखादं वाक्य म्हणायचं असेल की मी माझ्या मुलाला शिक्षा केली. आता या वाक्यामध्ये मी हा तुमचा सब्जेक्ट आहे आणि शिक्षा करणे ही तुमची क्रिया आहे. सो शिक्षा करणारा कोण आहे? मीच आहे. म्हणजे तुमचा सब्जेक्ट पहिल्यांदा आहे, म्हणजे हे वाक्य ॲक्टिव्ह व्हॉइसचं आहे. पण हेच वाक्य जर तुम्ही असं बोललात, काल माझ्या मुलाला शाळेत शिक्षा केली. आता माझा मुलगा हा जेव्हा तुम्ही इंग्रजी बोलताना पहिला शब्द यूज कराल त्यावेळी शिक्षा करणे ही जी कृती आहे ही मुलावर होणार आहे. सो याला म्हणतात पॅसिव्ह व्हॉइस. सो सिम्पली मी हाकललं म्हणजे इथे मी हाकलणारा आहे कोणाला तरी, मला हाकललं हे पॅसिव्ह व्हॉइस आहे, कारण हाकलण्याची क्रिया माझ्यावर होते. लक्षात आलं का? मी ढकललं, मला ढकललं. लक्षात आलं का? तिने पाहिलं, तिने बाजारात कोणाला तरी पाहिलं, तिला बाजारात पाहिली, हे पॅसिव्ह व्हॉइसचं वाक्य आहे. सो सिम्पली जेव्हा कुठलीही पहिला शब्द हा ती क्रिया सहन करत असतो ते असतं पॅसिव्ह व्हॉइस. आता पॅसिव्ह व्हॉइस बोलायचं कसं, तर आज मी फक्त तुम्हाला लची भाषा शिकवणार आहे. म्हणजे त्याला मारलं, त्याला हाकललं, त्याला उचललं, बरोबर, माझी बॅग चोरली. सो सिम्पली अशी वाक्य पॅसिव्ह व्हॉइसमध्ये कशी म्हणायची. सो बघा, सिम्पल कन्सेप्ट आहे. सो तुम्हाला काय करायचं आहे पॅसिव्ह व्हॉइसमध्ये लची भाषा बोलताना, म्हणजेच भूतकाळ पहिल्यांदा तुमचा असणार तो ऑब्जेक्ट, म्हणजे जो तुम्हाला बोलायचा आहे. त्यानंतर तुम्हाला यूज करायचा आहे वॉज. आता तुम्ही याच्यामध्ये राहू नका की वॉज म्हणजे होता असतो ना, कारण आम्ही शिकलो आहे I was teacher, I was nervous yesterday. So वॉजचा अर्थ तिथे होता आहे, बट जर ते तुम्ही पॅसिव्ह व्हॉइसमध्ये यूज करताय त्यावेळी त्याला पॅसिव्ह व्हॉइसमध्ये फक्त ते भूतकाळ सांगत असतो. लक्षात आलं का? सो त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला क्रियापदाचे तिसरं रूप यूज करायचं आहे. म्हणजेच तुम्ही जी क्रिया यूज करणार त्याचं तिसरं रूप यूज करा आणि त्यानंतर तुम्हाला हवं तर ती क्रिया कोणी केली, कुठे केली हे तुम्ही सांगू शकता, तुम्हाला हवं तेवढं. म्हणजे हा पार्ट तुमच्यासाठी किती वाढू शकता तुम्ही, बट बेसिकली तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे. सो एक दोन वाक्य मी तुम्हाला इथे लिहून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. जसं मगाशी आपण वाक्य म्हटलं की माझ्या मुलाला शाळेत शिक्षा केली, बरोबर. आता तुमच्या मुलावर शिक्षा झालेली आहे, सो माय सन वॉज, लक्षात आलं का? इथे वॉज म्हणजे होता असं मिनिंग घेऊ नका. माय सन वॉज, क्रिया जी त्याच्यावर झाली त्याचं तुम्हाला तिसरं रूप लिहायचंच आहे, हे मात्र लक्षात ठेवा. So my son was punished, माझ्या मुलाला शिक्षा झाली. आता कुठे झाली, कोणी केली, हे पुढे तुम्ही किती गोष्टी तुम्ही कितीही सांगू शकता तुम्हाला. म्हणजे my son was punished by teacher, my son was punished in the school, my son was punished because he didn't study, he didn't complete his homework, असं काही तुम्ही म्हणू शकता. लक्षात आलं? So simply I am sure तुम्हाला लक्षात आलेलं आहे की पॅसिवाईज लच्या भाषेत बोलायचं म्हणजे तुम्हाला फक्त वॉजचा वापर करायचा आहे. हां, बट जर तुमचा ऑब्जेक्ट हा प्लुरल असेल म्हणजे अनेक वचनी असेल तर तुम्हाला फक्त वेअर वापरायचं आहे. लक्षात आलं का? जसं की इथे माझा मुलगा आहे, त्याच्याऐवजी समजा तुम्हाला असं असेल की पाच मुलांना शिक्षा करण्यात आली है ना, so five children were punished, so five children was येणार नाही सिम्पली. सो आत्ता मला वाटते तुम्हाला हे समजलं आहे. सो आत्ता तयार आहात का वाक्य बोलायला? व्हेरी गुड, सिम्पल आहे, फक्त वॉजचा वापर करा. ओके, समजा तुम्हाला असं म्हणायचं असेल, मला प्रश्न विचारला, I was asked question. Very good. मला किंवा माझी बॅग चोरीला गेली, माझी bag, my bag was stolen. तुम्हाला क्रियापदाचं तिसरं रूप यूज करायचं आहे. लक्षात आलं का? ओके. माझं घर दहा लाखाला विकलं गेलं किंवा विकलं, my house was sold for ten lakh. लक्षात आलं का? माझ्या नवऱ्याला प्रमोट करण्यात आलं, my husband was promoted as a what, as a manager. बरोबर, असं काही तुम्ही म्हणू शकता सिम्पली. माझे डॉक्युमेंट्स फाडण्यात आले, my documents were torn out. Tear म्हणजे फाडणे, टोन आउट म्हणजे थर्ड फॉर्म. घर बांधण्यात आलं, हाऊस वॉज बिल्ट. मला क्लासमध्ये चिडवलं, I was teased in the class. माझे कपडे व्यवस्थित धुतले नाही, my clothes were not. आता इथे नॉट का? कारण ही भूतकाळातली नाहीची क्रिया आहे, सो फक्त वेअर not म्हणायचं आहे. My clothes were not washed properly. Very good. समजा तुम्हाला असं म्हणायचं असेल, माझी कार ओपन स्पेसमध्ये पार्क केली. My car was parked in open space. Very good, छान. समजा तुम्हाला असं म्हणायचं असेल, पुस्तक टेबलावर ठेवला. The book was put on the table. Very good. Remote लपवला. Remote was hidden. आता तो कोणी लपवला? माझ्या मुलाने, बाय माय सन. माझ्या बहिणीने, बाय माय सिस्टर. लक्षात आलं का? सो सिम्पली काय झालं हे तुम्ही फक्त वॉजने सांगू शकता. ओके, समजा तुम्हाला आत्ता असं म्हणायचं आहे की माझे दागिने परवा चोरले. My jewellery was stolen the day before yesterday. Was stolen. So simply तुम्हाला फक्त वॉजचा वापर करायचा आहे. बरं, ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्नही विचारता येतात. सिम्पली तुम्हाला वॉज पुढे ठेवायचा आहे. म्हणजे आता समजा तुम्हाला असं म्हणायचं आहे, तुझ्या मुलाला मारलं का? आता तुझ्या मुलाला मारलं का, बरोबर की नाही? म्हणजे ही क्रिया तुझा मुलगा करत नाही. So was your son beaten? So simply वाक्याची सुरुवात वॉजने करा आणि जी क्रिया आहे त्याचं तिसरं रूप वापरा. की तुझ्या मुलाला असं केलं का, तुला तुझ्या मुलाला शाळेतून काढलं का? Was your son rusticated from the school? Simply तुला तिथून हकललं का? वेर you, not was, कारण आता सब्जेक्ट you आहे. So were you thrown out from there? लक्षात येते का? सो तुम्ही सिम्पली वॉज वेअर स्टार्टिंगला यूज करून तुम्ही पॅसिवाईजमध्ये प्रश्नसुद्धा विचारू शकता. समजा तुम्हाला असं म्हणायचं असेल की स्नॅक संपवला का? Was the snack finished? दरवाजा बंद केला का? Was the door closed? So simple. तुझा मोबाईल रिपेअर केला का? Was your mobile repaired? So simply तुमच्या लक्षात आलं आहे का की फक्त वॉज वापरून आणि वेअर वापरून तुम्ही पॅसिवाईजचं कुठलंही वाक्य बोलू शकता लच्या भाषेमध्ये. I am sure आज तुम्ही खूप चांगली प्रॅक्टिस केलेली आहे आणि तुम्हाला वॉज प्लस व्ही थ्री ही कन्सेप्ट समजली असेल. आता कन्सेप्ट समजले असेल तर एक वाक्य कॉमेंट बॉक्समध्ये जरूर तुमच्याकडून मी अपेक्षा करतो आहे की तुम्ही डेफिनेटली पॅसिवाईजचं एखादं वाक्य विचार कराल आणि ते कॉमेंट बॉक्समध्ये लिहाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आहे आणि अर्थातच सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.